नमस्कार मंडळी, तर आता सकाळी सकाळी दिवसाची सुरुवात एक ग्लास गरम पाण्याने होते माझी. तर इथे आता मी पाणी पित आहे आणि त्यानंतर लगेच बाकीची कामे आवरून घेतली. आणि त्यानंतर आज नाश्त्यामध्ये उपमा बनवला होता मी. तर आज मला स्वयंपाकाची म्हणजे घाई नव्हती, म्हणजे आज मला स्वयंपाकच बनवायचा नव्हता. तर शेजारीच विहार आहे, तर तिथे आज वर्षवासाची समाप्ती होती, तर तिथे जेवण करायला जायचं होतं. आणि आज संडे होता, त्यामुळे आज मुलंसुद्धा घरीच होते. तर इथे अर्णवलासुद्धा मी आज एक काम दिलेलं आहे. आणि छान अशी ऊन पडलेली होती आज, म्हणून आज भरपूर कपडे काढले. आणि आज नळसुद्धा आलेला होता. तर माझा अर्णव जेव्हाही घरी असतो, माझा अर्णव सुमित दोघंही मला कामामध्ये हेल्प करत असतात. इथे आता सुमित दूध घेण्यासाठी आलेला आहे. थोड्या वेळा पहिले त्याच्या पप्पांनी फ्रीजमध्ये दूध ठेवलेलं होतं, तर तेच घ्यायला आला होता तो. तर त्याला आता दूध देते आहे. त्याला मग दूध दिलं फ्रीजमधलं काढून. आणि उद्या आहे कोजागिरी, तर उद्या कोण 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 कोजागिरी मनवते, म्हणजे बासुंदी बनवते, कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तर स्वागत आहे तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये. मी मालती मोहोळ स्वागत करते तुमचं सर्वांचं. आणि व्हिडिओ कसे वाटतात ते नक्कीच कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओला लाईक करायला खरंच विसरत जाऊ नका. आणि व्हिडिओ बघता बघता व्हिडिओला पहिले लाईक करून द्या. आणि त्यानंतर मग लगेच पोछा वगैरे मारून घेतला, दोन्ही म्हणजे सगळ्याच रूमला मारला आणि किचनला सगळ्यात आधी मारून घेतला. त्यानंतर मग हॉल वगैरेला मारून घेतला. आणि आज ही वरचीच कामं सगळी होती आणि स्वयंपाक मेन म्हणजे स्वयंपाकच नव्हता, त्याच्यामुळे सगळी कामे अगदी लवकरच झाली. आणि त्यानंतर पोछा वगैरे मारून घेतला आणि पोछा मारल्या मारल्यास मग जवळपास विहारात जाण्याची वेळसुद्धा झालेली होती. तिथे पहिले वंदना होती म्हणून लवकर जायचं होतं. तर अशी काहीशी मी रेडी झाली, मग बघू शकता तुम्ही. आणि साडी कशी वाटत आहे ते नक्कीच कमेंट करून सांगा. आता तिथे व्हाईटच कलरची साडी घालून जावं लागतं, तर याच्यामध्ये व्हाईट कलर होता, मी स्पेशली घेतली होती. हे 14 एप्रिलसाठी मला आहोंनी घेऊन दिलेली होती. आणि कशी वाटते ते नक्की कमेंट करून सांगा. आणि त्यानंतर मग सगळे मुलं वगैरे आम्ही सगळे रेडी झालो आणि आत्ता आम्ही निघालो विहारात जाण्यासाठी. इथे सुमित पण रेडी झालेला होता आणि सिम्पलसी अशी तयारी झाली माझी. त्यानंतर मग हो आले आणि आम्ही मग विहारात निघालो. तिथे गेल्यानंतर मग सगळ्यात आधी आम्ही इकडे विहारामध्ये आलो आणि आधी विहारात गेली, तिथे पाया वगैरे पडली, त्यानंतर वंदन वगैरे केलं आणि इथे आता आम्ही जेवण करायला आलेलो आहे. तर इथे आम्ही आता जेवणाचं घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. छान असं जेवण होतं सिम्पलचं. आणि आवर्जून याच्यामध्ये ना खीर असतेच असते, कारण खिरीचा खूप जास्त मान असतो. तिथे आम्ही दोघांनी एकाच प्लेटमध्ये जेवण घेतलं आहे. छान असं जेवण वगैरे करून घेतलं आणि गर्दी भरपूर होती, बघू शकता तुम्ही, इतके सारे आले होते लोक. आणि त्यानंतर मग आम्ही परत परत निघालो होतो घरच्या घरी यायला. तर मग जाताना एकदा पुन्हा म्हटलं वंदन करून घ्यावं, कारण काही बायकासुद्धा ओळखीच्या मिळालेल्या होत्या, तर त्यांच्यासोबत पण थोडं बोलायचं होतं. तर चला म्हटलं जाऊ. तर बघू शकता तुम्ही इथे सगळ्याजणी मिळाल्या मग ओळखीच्या, तर त्यांच्यासोबतच मग बोलली आणि त्यानंतर मग आणखी एकदा वंदन केलं आणि भंतीजींना घरी बोलून म्हणजे घरी बोलवायचं होतं, म्हणून मग आम्ही इथे भंतीजींना बोलवण्यासाठी आलेलो. तर त्यानंतर मग मी इथे वंदन वगैरे करून घेतलं. अहो पण आले होते आणि बघू शकता तुम्ही छान असं पूजा मांडलेली होती आणि इतकं छान वाटत होतं तिथे, प्रसन्न वाटत होतं. आणि एवढ्या सगळ्या बायका मिळाल्या तर वेगळंच काहीतरी असतो, म्हणजे भेट झाली तर खूप छान असं वाटतं. एरवी मग कसं जाणं होत नाही. तर इथे मी आता भंतीजींना वंदन वगैरे करून घेतलं आणि त्यानंतर मग त्यांना घरी न्यायचं होतं, म्हणून मग त्यांना बोलली की घरी चला म्हणून. मग वंदन वगैरे करून घेतल्यानंतर मग भंतीजी आमच्या घरी यायला निघाले आणि जेवण वगैरे तर झालंच होतं. तर त्यानंतर मग सगळं झाल्यानंतर मग आम्ही फोटो वगैरे क्लिक केले थोडेसे आणि व्हिडिओ फोटो क्लिक केले. मैत्रिणी वगैरे मिळाल्या होत्या तिथे, ओळखीच्या आहे, पर एरवी भेट होत नाही, कधी कधीच भेट होते. आणि ही सुद्धा माझी फ्रेंडच आहे. तर इथे बघा आता आम्ही व्हिडिओ थोडे क्लिक करून घेतले आणि त्यानंतर मग आम्ही फायनली घरी निघालो. आणि घरी आल्यानंतर मग लगेच आमच्याच पाठोपाठ भंतीची आणि काही ज्या ओळखीच्या बायका होत्या त्यासुद्धा आल्या. आम्ही आता घरी आलेलो, तर बघू शकता तुम्ही, तर सगळेजण आलेले होते. मग आता यांचा चहा पाणी करायचा होता, कारण जेवण तर झालेलंच होतं ऑलरेडी. तर बघू शकता तुम्ही इकडे पण खूप जणी आहेत बसलेल्या. तर यांना सगळ्यांना मग मी चहा वगैरे ठेवला यांच्यासाठी आणि त्यानंतर मग अर्णवनी वंदन वगैरे केलं, त्यांना दान वगैरे दिलं आणि मग दान वगैरे झाल्यानंतर वंदना वगैरे झाली आणि एक समोर ट्रॉफ्या दिसत होत्या. तर भंतीजी बोलले की कोणाच्या आहे, त्यांना खूप जास्त आनंद झाला की मुलं खूप हुशार आहे म्हणून. तर इथे उपदेश वगैरे झाला त्यांचा आणि बऱ्याच वेळपर्यंत थांबले तरी अर्धा पाऊण तास. आणि त्यानंतर मग असाच आमचा दिवस आजचा गेला. तर कसा वाटला हा छोटासा व्लॉग नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन प्रेस करा. फायनली आता सगळेजण निघाले होते जाण्यासाठी, तर इथेच एंड करते. बाय.